बहुगुणी आणि औषधी आवळा. आवळ्याची आपण मोरावळा ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. आवळा हा फक्त आपल्याला सीझनमध्येच मिळतो, वर्षभर तो आपल्याला मिळत नाही आणि म्हणून वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीने तो आपण साठवून ठेवतो. साठवून ठेवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती म्हणजे वेगवेगळे आवळ्याचे केले जाणारे पदार्थ. त्यात आपण मोरावळा करतो, आवळ्याचा मुरब्बा करतो, आवळा सुपारी करतो, आवळ्याचं आपण लोणचं करतो, आवळा कँडी किंवा आवळ्याचा च्यवनप्राश, हे सगळे पदार्थ आपण करून ठेवले या स्वरूपात आपण आवळा साठवू शकतो. त्याचप्रमाणे आवळ्याचं चूर्णही करून ठेवावं किंवा ताजं ताजं जर आपल्याला हवं असेल तर आवळ्याचं सरबत करून पितात. अनेक फायदे आवळ्याचे आपल्या शरीराला आहेत. औषधी गुणधर्म आवळ्यामध्ये आहे, त्यामुळे आवळा खाणं हे आरोग्यासाठी अतिशय चांगलं. सर्व आजारांना दूर ठेवतो, शरीराला खूप फायदेशीर आहे. औषधी गुणधर्म आवळ्यामध्ये आहेत. अँटीऑक्सिडंट, रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, पित्त दूर करतं, पचन सुधारतं, केस त्वचा चमकदार ठेवतं, वृद्धत्व आपल्याला लवकर येत नाही, सुरकुत्या दूर ठेवतं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आहे, कॅल्शियम, लोह, फायबर हे भरपूर प्रमाणात आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब हे नियंत्रित ठेवतं. Vitamin E, B, A, C हे आवळ्यामध्ये भरपूर आहे. त्यामुळे आवळा हा औषधी आणि शरीराला खूप उपयुक्त आहे. आज आपण बघतोय आवळ्याचा मोरावळा ही रेसिपी अतिशय सोपी आणि वर्षभर साठवण्यासाठी. आपण आवळ्याचं ताजं ताजं सरबत करून प्यावं. आता आवळ्याचा मोरावळा करण्यासाठी मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचेत. मोरावळा करण्यासाठी साहित्य काय, तर अर्धा किलो आवळे आपण ह्या ठिकाणी घेतलेत. तर अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घ्यायची. या ठिकाणी मी आल्याचा उपयोग करणार आहे. आवळ्यामध्ये हे आलं किसून घालायचं म्हणजे हा मोरावळा चवीला अतिशय छान लागतो. ज्याप्रमाणे आवळ्याचा आपल्या शरीराला भरपूर फायदा आहे, त्याप्रमाणे आल्यामध्येच सुद्धा भरपूर विटॅमिन्स आणि शरीराला भरपूर फायदे आहे. त्यामुळे ह्या आवळ्यामध्ये आपण आल्याचा उपयोग करणार आहे. मोरावळा करताना तुम्ही सुद्धा आलं वापरा आणि त्या पद्धतीने मोरावळा करून बघा. मी जो मोरावळा रेसिपी दाखवते, दोन ते तीन वर्ष हा मोरावळा अजिबात खराब होत नाही, कारण मी ही मी हा मोरावळा नेहमी बनवते.
आणि असाच तो दोन तीन वर्ष तो छान टिकून राहतो. जर तुम्ही अर्धा किलो आवळ्याचा जर मोरावळा करणार असाल तर अर्धा किलो साखर वापरा, एक किलोचा करणार असाल तर एक किलो साखर वापरा. म्हणजे जेवढं तुमचं आवळ्याचं प्रमाण आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे साखरचा उपयोग न करता गुळाचा वापर करायचा असेल तर प्रमाण हेच ठेवायचं आहे, अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ. आपण इथे साखर वापरणार आहोत, अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर. आणि इथे मी शंभर ते दीडशे ग्रॅम आलं घेतलं आहे. आल्याचा वापर केल्यामुळे मोरावळ्याची चव तर अप्रतिम येतेच, पण आल्याचे फायदेसुद्धा भरपूर आहेत. हा मोरावळा किंवा आवळ्याचा हा च्यवनप्राश आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतो. आता हे धुवून स्वच्छ केलेले आवळे आपण या भांड्यामध्ये घेऊया आणि हे आवळे आपण कुकरमध्ये वाफवून घेऊया. कुकरच्या डब्यात आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. खाली कुकरमध्ये पाणी टाकून हा डबा फक्त कुकरमध्ये ठेवून हे आवळे वाफवून घ्यायचेत. इथे मी कुकरमध्ये खाली पाणी टाकून घेते आणि ह्या डब्यामध्ये पाणी न टाकताच हा डबा आपण कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपण वाफवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आवळे अख्खे वाफवून घेतो त्याप्रमाणे तुम्ही जर जसं आपण आलं किसून घेतो आवळेसुद्धा किसून घेतलं आणि मोरावळा केला तरीसुद्धा हरकत नाही. आता आपण आलं वरचं साल काढून किसून घेऊया. आवळे आपण वाफायला ठेवलेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेलं आलं आहे त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे आणि ते किसणीवर किसून घ्यायचं आहे. आवळे आपण वीस मिनटं वाफवून घेतलेत, थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर त्याच्या अशा पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला दिसतंय आपोआपच त्याच्या पाकळ्या अशा सुटल्या आहेत. थंड झाल्यानंतर पाकळ्या आणि बी हे सगळं सोडून घ्यायचं आहे. थंड होऊ देऊया. आवळे वाफवून घेतलेत, ते थंड करायला ठेवलेत. अर्धा किलो आवळ्यासाठी आपण इथे अर्धा किलो साखर घेतली आहे आणि सव्वाशे शंभर ते सव्वाशे ग्रॅम आलं घेतलं आहे आपण किसून.
अशा प्रकारे आपोआपच इथे आवळ्याच्या पाकळ्या वाफवल्यानंतर मोकळ्या झालेल्या आहेत. इथपर्यंत हे आवळे वाफवून घ्यायचे. आता या पाकळ्या सगळ्या आवळ्याच्या आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि बी काढून घ्यायचे. आवळ्याच्या आपण सगळ्या पाकळ्या सोडून घेतल्या आहेत आणि बी वेगळं काढून घेतलं आहे. हे आवळे आता याच्यात टाकून घ्यायचे आणि जेवढे आपण आवळे घेतलेत म्हणजे अर्धा किलो अर्धा किलो साखर त्याच्यात टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे. साखरेचं आता पाणी होईल. साखरेचं पाणी झाल्यानंतर जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ते तसंच आटवून घ्यायचं आहे. हे बघा, साखरेचं आता पाणी सुटलंय आणि किती स्वच्छ पांढरं शुभ्र दिसतंय. आता ह्याचा रंग थोडासा तांबूस होईपर्यंत ते आपल्याला याच्यामध्ये पाणी आटवायचं आहे आणि तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. आता तुम्ही किती पांढरा रंग आहे हे बघू शकता आणि आटल्यानंतर रंग हा असा तांबूस लालसर होतो, तोपर्यंत ते आटवायचं आहे. म्हणजे आपलं पाक व्यवस्थित झाला आहे पक्का हे लक्षात येतं. करताना आपण जाडबुडाचीच कढई घ्यायची किंवा एखादं जाडबुडाचं भांडं, म्हणजे खाली ते चिकटत नाही. आणि अधूनमधून हे असं हलवून घ्यायचं आहे म्हणजे खाली ते चिकटणार नाही. पूर्ण साखरेचं पाणी झालं आहे. आता जवळजवळ दहा मिनटं हे आपण असंच आटवायचं आहे म्हणजे शिजवायचं आहे. दहा बारा वेलदोडे घेतलेत, स्वाद चांगला येतो त्यामुळे हे वेलदोडे निवडून त्याच्यात टाकून घ्यायचे पावडर करून किंवा असेच सोलून. हे बघा, आलं टाकून घ्यायचं आहे पन्नास शंभर, तुम्हाला पन्नास ते शंभर ग्रॅम, आणि ते याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे चव अगदी अप्रतिम लागते आणि दोन्हीचे फायदे शरीराला भरपूर आहेत, आवळ्याचे पण आणि आल्याचे पण. त्यामुळे आता दोन्ही मिक्स करून पुन्हा ते पाच ते दहा मिनटं आटवून घ्यायचं आहे.
आपण याच्यात आता आलं टाकून घेतलं आहे. अजून थोडंसं आटू द्यायचं आहे, थोडासा चिकटपणा यायला पाहिजे आणि थोडासा ह्या पाकाचा म्हणजे ह्या पाण्याचा रंग पण थोडा तांबूस यायला हवा, म्हणजे पाक पक्का झाला, कच्चा राहत नाही. जर पाक आपला कच्चा राहिला तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. वेलदोडा घेतला आहे, त्याची पावडर करून घ्यायची किंवा दहा ते बारा वेलदोडे असे सोलून टाकून घ्यायचे त्याच्यात, म्हणजे चव छान येते. छान उकळू द्यायचं आहे. तुम्ही मोरावळ्यात कधी आलं टाकलं आहेत का? नसेल टाकलं तर नक्की आलं टाकून मोरावळा करून बघा, अगदी छान च्यवनप्राश लागतो ना तशी छान चव येते. इथं तुम्ही बघू शकता आपला मोरावळा तयार झाला आहे. हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेला आपण साखर टाकली होती त्यावेळेला हा आवळा याचा रंग असा पिवळा दिसत होता, आता तो लाल रंगाचा झाला आहे. त्याचप्रमाणे पाक हा चिकट झाला आहे, म्हणजे चिकट व्हायला हवा. ज्यावेळेला आपण असं बघतो त्यावेळेला असा थोडासा असा तार तुटल्यासारखा दिसतो थोडासा, बघू शकताय तुम्ही. हे बघा, असं चिकट लागलं पाहिजे म्हणजे आपला मोरावळा तयार आहे. जर तसा पाक तयार नाही झाला तर आपल्या मोरावळ्याला बुरशी येऊ शकते, कारण पाक हा कच्चा असतो. म्हणून पाक ह्याच पद्धतीने शिजवायचा आहे. थोडासा चिकटपणा आला पाहिजे आणि आवळ्याचा रंग हा मगाशी पिवळा होता तो असा लालसर व्हायला हवा, म्हणजे आपला मोरावळा तयार झाला आहे. पाक हा एवढाच तयार करायचा आहे, थोडा पातळ, कारण थोड्या वेळाने तो आपोआप घट्ट होतो आणि जास्त पाक घट्ट झाला तर आपल्याला त्याचा असा सार म्हणजे रस असा चाटून खाता येत नाही, त्यामुळे पाक हा थोडा रसरशीत झाला पाहिजे. आता बुरशी येऊ नये त्यासाठी कोणती काळजी घ्यावी, तर पाक हा कच्चा न ठेवता तो पक्का झाला पाहिजे. आणि कशा प्रकारे पाक ओळखायचा हे मी तुम्हाला सांगितलं की दोन बोटात असं आपण घेतल्यानंतर थोडासा चिकटपणा जाणवायला पाहिजे, थोडं चिकट व्हायला पाहिजे आणि आवळा हा असा लालसर व्हायला पाहिजे, तेव्हा आपला पाक तयार झाला आहे. म्हणजे पाक हा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. जर तो पाक व्यवस्थित शिजला नाही तर मोरावळ्याला बुरशी येऊ शकते. त्याचप्रमाणे मोरावळा झाल्यानंतर तो काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. बरणी ही स्वच्छ कोरडी पुसून घ्यायची आणि काचेच्या बरणीतच मोरावळा भरायचा आहे. त्याला पाण्याचा हात त्याला लागायला नको याची काळजी घ्यायची आहे.
थोडा जर त्याच्यामध्ये असा रसरशीत जर तो केला, हा आवळ्यामध्ये छान मुरतो. जास्त घट्ट झाला म्हणजे मग पाक त्याच्यात मुरत नाही. पाक झाला हे ओळखायची पद्धत कोणती दुसरी, तर जेव्हा आपण असा चमच्याला घेतो त्यावेळेला हा शेवटचा थेंब आहे तो थोडासा तांड्यासारखा होतो, परत खालून वर ओढल्यासारखा होतो, म्हणजे आपला पाक व्यवस्थित पक्का तयार झाला आहे. दोन बोटात आपण असा पाक घेऊन बघितला आहे, असा चिकट लागतोय. आता गॅस बंद करायचा आहे. जरी आता आपल्याला ते पातळ वाटलं तरी थोड्या वेळाने आपोआपच ते घट्ट होतं, त्यामुळे ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करून घेऊया. रसरशीत होण्यासाठी आणि व्यवस्थित पाक तयार झाल्यानंतर मी आता गॅस बंद केला आहे. थंड झाल्यानंतर आपण ते काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे. तेव्हा तयार आहे आपला मोरावळा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हाईप द्या, बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा, इथं बघू बघू शकता तुम्ही, आवळ्याचा पण रंग लाल झाला आहे आणि ह्या पाकाचा पण रंग असा लालसर झाला आहे. पाक असा चिकट झाला आहे, तेव्हा आपला मोरावळा तयार आहे. हे बघा, आता मोरावळा थंड झाला आहे. थंड झाल्यानंतर व्यवस्थित पाक तयार झाला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा प्रकारचा मोरावळा तयार झाला पाहिजे. असा रसरशीत केल्यामुळे आपल्याला मोरावळ्याचा स्वाद छान येतो, खायलाही एकदम छान लागतो रसरशीत असल्यामुळे. हा किती सुंदर दिसतोय, व्यवस्थित अगदी शिजला आहे, रंग पण छान आला आहे आणि पाकही व्यवस्थित पक्का शिजला आहे. थंड झाल्यानंतर तो घट्ट झाला आहे.
नाही भेटली. ताजा माल दोन किलो.